आपण भेटू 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 असं म्हणत आज 10 वर्ष झाली.
हो.
म्हणजे जेव्हा तुम्ही माझा टीव्हीवरती कार्यक्रम बघितला तेव्हा कळलं, अरे हा अरुण.
हो ना.
हां, आणि मग आपण भेटूया असं म्हणता म्हणता 10 वर्ष निघून गेली. तर क्षमा असावी, म्हणजे आपल्याला वेळ झाला भेटायला.
नाही, तू क्षमा मागूच नकोस, कारण तू इतका बिझी आहेस आणि त्याचा मला आनंद आहे.
<laughs>
माझी भेट झाली नाही तरी रोज मी टीव्हीवर भेटते तुला आणि मला तसं वाटत नाही की नाही आलास तरी चालेल, पण तू इतकं काम करतोयस त्याचा आनंद आहे.
हो ना, हो. तर म्हणजे साधारण 82-83च्या काळात, म्हणजे मला फार अजून आठवत नाही, पण मला तुम्ही आठवता, आपले वामन भास्कर नाईक आठवतात, बाई आठवतात.
हो हो. जयवंतबाई शाळा.
हां, तर त्यावेळी म्हणजे बाबा काय वाटलं असेल की बाबा या, कारण कसं निवडून आपण म्हणजे आत्ता ऑडिशन होतं, एखाद्या प्रोजेक्ट करायचा असेल तर ऑडिशन होतं, तर तेव्हा कुठलं ऑडिशन बिडिशन काय जे दिसतील ते तुम्ही कार्यक्रमात बरे दिसतील किंवा ज्याच्यात काहीतरी कला आहे.
हो हो. हो, बरोबर.
पण तेव्हा असं काय वाटलं तुम्हाला की
हो हो. काय आहे, तू मस्ती करायचास खूप.
<laughs> म्हणजे लोकांना सांगतो मी.
हा हा.
हा,
आणि त्यामुळे तुला अशी भीती नव्हती वाटत कसली.
Correct correct.
आणि त्या मुख्य म्हणजे काय आहे, कुठच्याही स्पर्धेला मुलाला पाठवायचं तर तो घाबरता कामा नये.
हा,
स्टेजला पण नाही, लोकांना पण नाही. आणि तो धीटपणा त्या मस्तीमुळे तुझ्यात आलेला होता आणि त्यामुळे आम्ही तुझी निवड करत होतो की हा नक्की यश मिळवून येईल, घाबरून बिबरून हातपाय कापणार नाही, त्याची खात्री होती.
वा वा वा, correct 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 correct.
आणि म्हणून घे निवडलं तुला. आणि तू आम्हाला बरोबर त्याचं फळ दिलंस, शाळेचं नाव झालं.
Yes. वा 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 वा. हो, म्हणजे पहिल्यांदा मला आठवतंय की त्या जवळजवळ एक 50 एक शाळेची भाषणाची ती हे होती परीक्षा.
हो. ती मंडळाची म्हणजे 12 शाळा एकत्र असतात त्यावेळी, आणि 12 शाळांमधली मुलं आलेली असतात.
हा हा
आणि हे 12 शाळा एका बीटच्या, आणि असे 12 बीट म्हणजे एक मंडळ, असं मंडळातनं ती आलेली असतात.
हा, करेक्ट.
आणि त्यावेळेला मोठमोठे म्हणजे असे परीक्षक वगैरे सुद्धा मोठे असतात असे, कारण आधी एकदा स्पर्धा जिंकून मग ती दुसऱ्यांदा हे करायला गेले असतात मुलं, त्यामुळे स्पर्धेचे परीक्षक हे सुद्धा मोठे असायचे तेव्हा.
हो ना, हो, करेक्ट करेक्ट करेक्ट. म्हणजे मला आठवतंय, कारण मला जेव्हा भाषण सुरू झालं होतं तर मला पुढं दिसत होतं माझं भाषण कसं होतंय इतकं पहिल्या, कारण माझ्या आयुष्यातला तो पहिल्यांदा भाषणाचा दिवस होता.
त्या
आणि मला आठवतंय की मला एक फाउंटन पेन त्यांनी दिला होता, ज्याच्यात सोन्याचा रंगाचं एक हे कवर होतं त्याला.
हा.
ते मी माझ्या लग्नाच्या दिवशी सुद्धा तो मी फाउंटन पेन वापरला आहे, इतका आवडीने मी तो ठेवला होता.
<laughs> अरे वा.
आपलं दुसरं म्हणजे त्या काळामध्ये मी लहान असल्यामुळे दहीहंडी फोडायला मी वरती असायचो पिरॅमिडला.
अगदी.
म्हणजे मला तो आनंद इतका व्हायचा की मी लहान असल्यामुळे मला वर चढायला मिळायचं.
हो.
आणि मी दुसऱ्या तिसऱ्या
आणि मग दोन तीनदा पडायचंच पण. मग काय, आणि <laughs> पुन्हा जोरा जोरात चढून वरती जायची काय.
<laughs> म्हणजे त्यामुळे ते हो, आणि भीती नसायची कारण खाली ते लॉन असायचं, गवत होतं, पडेल बिडेल काय करत, त्याच्यामुळे सुद्धा.
खाली गवत होत, हिरवगार गवत.
पण ती प्रॅक्टिस चांगली झाली, त्यामुळे पिरॅमिडला सुद्धा आपल्याला बक्षीस मिळाले.
हो ना, प्रश्नच नाही.
आणि मग कुमार कला केंद्राच्या स्पर्धेत तुम्ही मला त्या एकांकिका स्पर्धेत
हो.
तेव्हा गुलामाचं कॅरेक्टर, म्हणजे ब्रिटिश लोक त्या चापकाने मारतात असं, म्हणजे बाई म्हणाले की याची मस्ती काढते याला बाबा व्यवस्थित मार.
मारतात चापकाने. <laughs> बरोबर चापकाचे फटके मिळते.
आणि ती एकांकिका आपली नंबरात आली आणि दूरदर्शनला आमची ती एकांकिका दाखवली. तेव्हा दूरदर्शनला आम्हाला माहीत नाही, म्हणजे दूरदर्शन शूटिंगच माहीत नाही ना, म्हणजे अशा पद्धतीचं शूटिंग <laughs> दूरदर्शन माहीत होतं.
हो ना, तेव्हा दूरदर्शन माहिती नव्हतं, दूरदर्शन माहिती.
आणि आम्ही सगळे पूर्वी पिकनिक असली की ST यायची आपल्याकडे, आणि आम्हाला ST घेऊन गेले.
हो हो हो
आणि बाई म्हणाल्या होत्या की सगळ्यांनी घरातून येताना लिंबू घेऊन यायचं, लिंबू किंवा लिंबाच्या गोळ्या घेऊन यायच्या, कारण बऱ्याच लोकांना बस लागते, तर बस लागली तर त्या खा, म्हणजे तुम्हाला वॉमिटिंग होणार नाही किंवा उलटी होणार नाही बसमध्ये.
हो. हो ना. बरं.
तर आम्ही सगळी मुलं जी होती ती बसल्या बसल्याच लिंब आम्ही खाल्ली होती.
पण तुला आणखीन एक आठवतंय का अरुण?
हा
काय असायचं की 7:30 वाजता ST येणार सांगायचं, आणि मग मुलं कधी रोज मधल्या वेळेला जेवायला घरी जायची, पण ट्रिपला जायचं म्हटल्यानंतर डबा आणलेला असायचा.
हा हो, डबा
10:30 वाजले तरी ST यायची नाही, आणि मग शाळेतच मुलांनी ताट डबा खाल्लेला असायचा.
यायची नाही डबा.
आणि हा,
तर मला मला चांगलं आठवतं बाई की तेव्हा आम्ही ती लिंब आधीच खाल्ल्यामुळे जशी ST सुरू झाली तर फार प्रवास नाही, पण मधल्या काळात ST म्हणजे आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी ती वॉमिटिंग करून ST खराब केली होती.
आणि मग हो ना,
आणि पहिल्यांदाच असं झालं होतं की अख्खी ST खराब झाली होती. मग आम्हाला सोडून ती ST धुवायला गेली होती. आणि मग <clears throat> दूरदर्शनवरती तिथे मग आम्हाला मेकअप बिकअप त्यांनी केला. माझ्या आयुष्यातला पहिला, म्हणजे माझ्या चेहऱ्याला पहिला तो मेकअप लावला.
हो ना,
आणि तो मेकअप मी अगदी 10ला जो सकाळी लावला होता तो संध्याकाळी 12 वाजले रात्री तरी मी काढला नव्हता आणि अख्ख्या चाळीत फिरत होतो.
हो तरी काय
तो लोकांना अरे जा ना झोप ना आता, नाही मेकअप मेकअप. तर लोकांना ती मेकअप, हा, कारण मला तो काढायचाच नव्हता.
त्याचं कौतुक आहे. पण तसं बघायला गेलं तर त्या शेजाऱ्या पाजाऱ्यांमध्ये सुद्धा मेकअप लावलेला लहान मुलगा तूच असणार, मग तुझं कौतुक जास्त असणारच आहे ना त्यांना.
हा, मीच मीच कौतुक कौतुक कौतुक. आणि मग आणि मग दूरदर्शन आणि सगळ्या गोष्टी आमच्या सुरू झाल्या. त्याच्यानंतर बाईंनी मला आयुष्यात पहिल्यांदा, म्हणजे बाईंच्या घरी मला वाटतं मी पहिल्यांदाच गेलो होतो जेवणाचं निमंत्रण, हां, वक्तृत्व बक्षीस मिळालं.
हा. वक्तृत्वाचं पहिलं बक्षीस मिळालं.
तेव्हा बाई म्हणाल्या की आपल्या शाळेचं तू नाव केले तर माझ्याकडून तुला जेवणाचा बेत आहे.
हो.
आणि आम्ही तुमच्या घरी गेलो.
हो, बरोबर.
तेव्हा मला वाटतं मुख्याध्यापक पण आले होते त्या शाळेचे.
आले.
तर तेव्हा म्हणजे हाफ चड्डी, खाकी ती आणि शर्ट आणि फार नाही, हां स्लीपर असेल नसेल अशी ती सगळी परिस्थिती त्या काळामध्ये.
हो ना. युनिफॉर्म.
आणि बाईंनी जेवायला बोलवले ह्याचाच आनंद मला झाला होता. म्हणजे एक शिक्षकांच्या घरी जाणं म्हणजे तेव्हा हा विषयच नसायचा ना, आणि कोण बोलवतंय ना.
ना, बरोबर अगदी.
तर पहिल्यांदा कौतुक म्हणजे मला बक्षीस मिळालं ते बाईंना कौतुक त्याचं इतकं झालं की बाईंनी मला घरी नेऊन जेवायला घातलं. आणि जेवण म्हणजे अक्षरशः माझ्या आयुष्यातलं पहिलं ताट होतं ते पंचपक्वान्न, ज्याच्यामध्ये चपाती, भाजी, डाळ, भात, वरण, श्रीखंड, पुरी असा सगळा तो बेत होता. मी पहिल्यांदाच तो खाल्ला. नंतर मी अनेक ठिकाणी तो खाल्ला, पण तो स्वाद आजही नाही आहे.
हो ना.
तर तेव्हा काय वाटलं होतं की बाबा खरंच तुम्हाला इतकी गंमत की यालाच का बोलवावं?
नाही, मग तेच सांगते ना मी, की एक तर मी जे काही लिहून दिलं किंवा काय त्याचं चीज झालं, शाळेचं नाव झालं, सगळ्या बीटमध्ये वॉर्डमध्ये शाळेचं नाव कौतुक, या शाळेचा अमुक अरुण कदम मुलगा आला, म्हणजे त्याचा आनंद मला होताच ना.
हो हो, नाव झालं. हो हो हो,
म्हणजे शेवटी ते माझंच यश असं वाटल्यासारखं होतं ना ते.
खरे खरे.
मग म्हटलं येऊ दे आपल्या घरी, त्यानिमित्ताने येईल.
हो हो हो. आणि मला वाटतं त्याच्यानंतर परत कधी आपलं येणं झालं,
परत परत कधी भेटणं पण नाही झालं.
भेटणं पण नाही झालं. मग मी हायस्कूलला गेलो. पण खरंच म्हणजे मला आजही खूप त्या गोष्टीचा आनंद वाटतो की जर त्यावेळेस म्हणजे मलाही माहीत नव्हतं ना की माझ्यात काय आहे किंवा काय. खरं तर घरातून सुद्धा तशी परमिशन नव्हती मला की बाबा हे करायचं. की तेव्हा म्हणायला जनरली कोणाच्याही घरात त्या काळामध्ये बाबा हे नाटक बिटक आपलं काम नाही, आपलं काम नाही, तू शिक.
बरोबर आहे, म्हणत असत. नाही.
आणि शिक्षणात मला फार म्हणजे असं
म्हणजे त्याच्यात तेवढं रुची नव्हती.
रुचीच नव्हती मला. पण ह्या सगळ्या गोष्टीत म्हणजे जिथे आजूबाजूला चाळीत एखादे कार्यक्रम असेल तर तिथे मी करायचो. 10वीच्या एक्झामला आमची आई कूपर हॉस्पिटलला कामाला होती.
अच्छा.
तर खार स्टेशनवरून येताना ते सगळे आईला भेटून सांगायचे तुमच्या मुलांनी रात्री फार मजा केली, धमाल केली. आणि घरी येऊन मला आई म्हणते तुला मार्क्स किती पडले ते सांग.
आई
<laughs> आणि मग मला म्हणायचं चला. तेव्हा एक छोटासा बाथरूम असायचा म्हणजे तिन्ही बाजूने बंद असलेला, तर आत नेऊन आई चांगली झोडायची, अरे तू हे कर, हे आधी केलंस तर भविष्यात तुझं काहीतरी होईल, याने काय होणार नाही, असं तेव्हा आईचं मत होतं.
हो. अगं बाई गं. पण अरुण, आता काय माहितीये का, म्हणजे पालकांचे सुद्धा विचार बदलले. म्हणजे तू शाळेतच जा, इतकेच मार्क मिळव, तू याच क्षेत्रात जा, असं काही नाही.
खरे
आधी घरोघरी आई वडिलांना मुलं सांगतात की मला हे करायचंय, तर ते विरोध नाही करत. तुला हे करायचं नाही, मनापासून तू कर.
करत नाही खरे.
म्हणजे अगदी साधी गोष्ट की माझी नात, तिला आम्ही विचारलं, अगदी लहान होती, आम्ही तिला विचारलं की बाबा तुला काय, तर म्हणाली की मला इंजिनिअरिंगला अजिबात जायचं नाही.
हम्म. <laughs>
म्हणजे ते कधीपासून. आणि मग ती आर्किटेक्चरला गेली.
वा वा
त्याच्यानंतर माझी भाची, ती अगदी 4 म्हणजे चौथीत होती आणि विमान जाताना दिसलं की ती नेहमी म्हणायची की मला पायलट व्हायचं, आणि आता ती पायलट आहे.
वा वा वा, अरे वा, क्या बात है.
हां, आणि म्हणजे असं की तिच्या आई वडिलांनी तिला, हां ठीक आहे, तुला पायलट व्हायचंय ना, पायलट हो, जे काय तुम्ही करताय ते मनापासून करा आणि त्याच्यात यश मिळवा.
करेक्ट करेक्ट. हा,
असं हल्ली ते पूर्वी तसं नव्हतं.
नाही नाही,
तू मी मी सांगतो ना, मला जास्त कळतं का तुला, असं आई वडील विचारायचे.
हा, करेक्ट करेक्ट करेक्ट.
आता तसं नाहीये. ते
म्हणजे पूर्वी म्हणतात की खूप नाटकं करतो तू, तुझी तू नाटकं करणारा म्हणजे तुझं नाटक मला माहिती आहे, तर खूप नाटक करतो असं ते म्हणतात.
हम्म.
पण आत्ता मला असं लोकांना म्हणायचं आहे की एक तर प्रेशराईज मुलांना करू नका.
हो ना, बरोबर.
म्हणजे मी जेव्हा ऑफिसला होतो तेव्हा बायकोने मला फोन केला की मला वाटतं काहीतरी पाचवीला होती, म्हणाले की मुलगी, हा अरुण तिला ना मार्क्स खूप कमी पडले, संध्याकाळी ये आणि तिला दम दे, नाहीतर मग ही मुलगी आपल्या हातातून जाईल.
मुलगी ती. हम्म.
तर मी म्हटलं ठीक आहे ना, येतो ना संध्याकाळी. मग मी संध्याकाळी घरी गेलो. घरी गेल्यानंतर मी तिला विचारलं किती मार्क्स पडले तुला, तर तिने मला सांगितले अमुक अमुक पडले.
हम्म.
तर मी तिला म्हटलं तुला काय आणू खायला,
हा.
म्हणजे मिठाई पेढे तुला काय आवडतात, मी ते घेऊन येतो. तर तिने फोन घेतला, मला म्हणते अरे मी दम द्यायला सांगतो, तू ती हसते कशाला, भंकस काय चालली तुमची. अरे म्हटलं पहिले ती दहावी बुडून मला जेवढे टक्केवारी नाही आहे तेवढे तिच्याकडे टक्केवारी आहे, 80% तिला मार्क्स मिळाले.
मग काय कमी झालं?
आता मी तिला काय दम देणार. पण यांचं कसं असतं की आजूबाजूचे ज्या आहे
हो, त्यांच्याशी तुलना.
त्यांच्या त्यांच्या आयांमध्ये आपली वट असायला पाहिजे. तर माझं म्हणणं असं नका करू की एकतर मुळात त्यांची त्यांची आवड बघा, त्यांना काय आवडतं.
हा.
आणि साहजिकच आहे की बाईंनाही कळतं की प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये की 100% मार्क्स मिळवणार प्रत्येक विद्यार्थी नाही मिळत. तो कोण 50, कोण 30, कोण 40, जशी ज्याची ज्याची समज आहे. तुम्हाला शिकवतानाच मला वाटतं कळत असेल ना बाई की हा कितपत जाणार आहे, करेक्ट ना?
हो ना, प्रश्नच नाही. हो ना, हो ना. अगदी.
त्याच्याबद्दल बोला, म्हणजे की तुम्हाला काय वाटतं की बाबा मग आम्ही तुम्ही काय अभ्यासाबद्दल काय?
हो ना. म्हणजे असं ना कळतंच की या मुलाला बाबा म्हणजे अभ्यासापेक्षा सुद्धा एक नाटकात आवड आहे किंवा संगीतात आवड आहे किंवा मुली असल्या तर त्यांना डान्समध्ये आवड आहे.
हम्म. हम्म.
मग तसं पण आम्ही असं सांगायचो त्यांच्या आईवडिलांना की तुम्ही त्यांना अमुक गणितात मार्क कमी मिळाले म्हणून मारू नका, त्याला भाषेत मार्क किती मिळाले ते बघा.
मारू नका, पद्धत बदलूया. हा, करेक्ट
म्हणजे कोणाची भाषा चांगली असते, कोणाचं गणित चांगलं असतं, कोणाचं सायन्स चांगलं असतं, पण प्रत्येकामध्ये एक तरी काहीतरी चांगला गुण असतोच ना, एका विषयात तरी चांगले मार्क मिळतात.
करेक्ट करेक्ट, मिळतात मिळतात.
तर तसं तुम्ही नर्वस होऊ नका मुलांच्या बाबतीत, असं आम्ही सांगायचो आईवडिलांना.
आणि माझंही तेच म्हणणं की प्रत्येक मुलगा 100% मार्क्स मिळतोच असं नाही, प्रत्येकाची कुवत आहे.
बरोबर.
म्हणजे बाईंनी जरी किती आपल्या परीने शिकवलं, चांगलं समजून सांगितलं, तरी प्रत्येकाची ऐकण्याची किंवा श्रवण करण्याची क्षमता फार कमी असते आणि मग त्याला जे आवडतं तेच घेतो तो, तरच भविष्यात पुढे होतं.
हो हो, बरोबर.
तर मग पालकांनी प्रेशराईज करू नये असं मला वाटतं.
असा एक मध्ये म्हणजे एक माझ्या डोक्यात विचार आला होता आणि तो मी म्हणजे असं की समजा माझे सर आहेत, त्या सरांकडे जेवढं ज्ञान आहे ते 100% ज्ञान मला नाही देऊ शकत.
हम्म. हम्म हम्म. करेक्ट,
त्यांनी दिलेलं जे काय ज्ञान आहे 80%, ते 80% ते सगळं ज्ञान मी ग्रहण नाही करू शकत.
करू शकतो. करेक्ट.
आणि मग असं होतं की बाबा आपण ढ आहोत की का, तर जे हुशार विद्यार्थी असतात ते त्या सरांच्या लेवलला जातात, स्वतः कष्ट करून अभ्यास करून त्याच्यातच आपलं सगळं तन मन अर्पून. तर तसं तसं सगळी मुलं नाही करत आणि त्यांचे वेगळेच विचार असतात आणि त्या वेगळ्या दिशेने त्यांची वही वाट चालू असते. म्हणजे सरांनी शिकवले तेवढंच आपल्याला येईल असं नाही आहे.
नाही, हा म्हणजेच की प्रत्येकाची श्रवण करण्याची किंवा प्रत्येक समजण्याची क्षमता प्रत्येकाकडे.
म्हणजे हां, म्हणजे इव्हन मी तेच म्हणते की सर सुद्धा त्यांना सगळं जेवढं येतंय तेवढं सगळं नाही देऊ शकत. म्हणजे त्यांना त्यांची इच्छा खूप असते, पण ते जेव्हा शिकवतात किंवा सांगतात तेव्हा त्यांच्यातून ते सगळं आलेलं नसतं.
म्हणजे माझ्या शेवटपर्यंत वह्या माझ्या कधीच भरलेल्या नसायच्या. मी आपल्या लोकांचे घेऊन भरत असतो, कारण मला तो लिहायचा एक कंटाळा. म्हणजे
हो
सांगताना लिहिण्याचं असतं काही काही बऱ्याचदा गरज, तर मला तेही कंटाळा असं यायचा.
हो.
बऱ्याचदा वह्या माझ्या खालीच असायच्या. आई म्हणायची काय चालली तुझं अरुण, पण म्हणजे खरंच मला अभ्यासात
पण मी काय म्हणते, आता हे सगळं झालं की बाबा तुला मार्क थोडे कमी मिळायचे किंवा काय असं, पण जेव्हा तू या अभिनयामध्ये शिरलास त्यावेळेला तुझं घरून कौतुक झालं की नाही?
झालं झालं ना झालं.
हा.
मग ते तुम्हाला सांगतो, म्हणजे महाराष्ट्राची लोकधारा मी जॉईन केले तेव्हाही आईला आवडलं नव्हतं. मग आई एका कार्यक्रमात आली तेव्हा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा कार्यक्रम होता.
हां.
तेव्हा शाहीर म्हणजे हे शाहीर साबळे अध्यक्ष झाले होते आणि त्यांचा कार्यक्रम होता रवींद्र नाट्य थिएटरला. तेव्हा आईला मी घेऊन गेलो होतो, म्हटलं चल, आणि माझा कार्यक्रम आहे बघायला.
हं.
तेव्हा राजाराम जे आहेत, त्यांचं आडनाव, ते अखिल भारतीय नाट्य ते आधीचे होते आणि नंतर आपले शाहीर साबळे, तर त्यांच्या जवळजवळ त्याच रांगेत आईला बसवलं होतं.
हं.
आणि माझी एंट्री झाली तेव्हा लोक टाळ्या वाजवत होते, हसत होते
हं.
आणि हे आई माझी बघत होती की अरे म्हटलं की याचं कौतुक होतंय, लोक ह्याला सपोर्ट करतायत आणि ह्याला एन्जॉय करतायत.
हां, म्हणजे बरोबर.
मग तेव्हा घरी येऊन मला सांगितलं याच्या पुढे मी तुला नाही, कारण मी आज प्रत्यक्ष बघितलं तुझं काम आणि म्हणजे तू इतकं छान करतोस मला वाटलं नाही.
नाही अगवणार. हो ना.
मग तेव्हा नंतर म्हणाले पण शाळा आणि हे सगळं महत्वाचं आहे, डोक्यात ठेवून हे कर तू. तिच्या डोक्यात एकच होतं की तेव्हा आई बाबा आमचे शिकलेले नव्हते, तर त्यांचं म्हणणं की आम्ही नाही शिकलो पण आम्ही तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करतो, तुम्ही शिका.
हो ना, बरोबर. हो. मला म्युनिसिपालिटीतल्या बायकांचं पण एक सांगायचं, म्हणजे असं की आपण म्हणजे असं म्हणतो की त्यांच्याकडे धुणं भांडी करणाऱ्या बायका लोकांच्या घरी जाऊन, पण माझा असा अनुभव आहे की मला उद्या एक 40 पानी वही सगळ्या मुलांनी आणायला हवी, तर प्रत्येक मुलाकडे ती 40 पानी वही असायची. आणि त्या बायका मुलांना सोडायला यायच्या, त्या असं म्हणायच्या की बाई तुम्ही शिकवा, आम्ही नाही शिकलो, आमच्या मुलांना एक वही काय तुम्हाला आम्ही 4 वह्या देऊ.
वा वा वा, आम्ही करू प्रयत्न.
हां, म्हणजे त्यांच्याकडे जरी पैसा नसला तरी त्या कधी तुला नाही देणार, मुलाला आधी पेन्सिल वही काय तुमचं हवं असेल ते देणारच.
वा
आणि त्या स्वतः सांगायच्या जाऊ दे आमचं असू दे पण मुलांना आम्ही देणार. परिस्थिती अशी म्युनिसिपालिटीत मी होते म्हणून सांगते की एक लहान मुलगा होता, खूपच लहान, आणि तो घंटा पुरी व्हायची नाही त्याच्या आत वर्गाबाहेर धावायचा, सगळी मुलं धावायच्या आधी. असं मी पुष्कळ दिवस बघितलं, 8-15 दिवस. त्याला म्हटलं इकडे रे, तर म्हणाला काय बाई? म्हटलं तू सगळ्या मुलांच्या आत आधी धावत का जातो? तेव्हा तो म्हणाला की आमच्या घरात भाकऱ्या ठेवलेल्या असतात मधल्या सुट्टीत खायला, माझी 2 मोठी भावंड आहेत, तर मी जाई, कारण भाकऱ्या जास्त नसतात, मी जाईपर्यंत ती मोठी भावंड भाकऱ्या खातात आणि मला उरत नाही. मला म्हणजे ते ऐकून म्हणजे खरोखर इतकं वाईट वाटलं की ह्या लहान मुलाला भावंड खातात म्हणून खायला मिळत, म्हणजे काय कुठच्या मुलांना आम्ही शिकवलं हे, याचा आम्हाला खरंच अभिमान आहे की अगदी हजारो रुपयांनी लाखो रुपये फी भरून पालक फी भरतात आणि मुलं शिकतात, पण या मुलांकडे 5-10 रुपये सुद्धा नाही.
बरोबर, करेक्ट करेक्ट. हो ना.
आणि अशा मुलांना आम्ही शिकवलंय, आमचं खरं भाग्य आहे. म्हणजे
नाही, त्या काळात खरंच परिस्थितीच नव्हती. म्हणजे आमची सुद्धा किंवा स्लीपर किंवा तुटली तर फार बरेच दिवस ती मिळेलच अशी नाही.
हो
आणि पूर्वी कसं पगार झाला तरच घरात मिठाई किंवा जिलेबी किंवा असं खायला यायचं.
हो, तेच ना, मग बरोबर.
आता आपण काही बनवतो, ए कांदा भाजी कर गं असं सांगतो, पण तेव्हा कांदा भाजी पगार झाल्यावरतीच यायची.
पण तुला आणखीन एक गंमत सांगू का? खाण्यापिण्यातली सुद्धा परिस्थिती कशी आहे. पूर्वीच्या काळी आमच्याकडे सुद्धा श्रावणामध्ये शुक्रवारी आणि होळीला या दोनच वेळेला पुरणाच्या पोळ्या व्हायच्या.
हम्म. हो हो.
आता मनात आलं की पुरणाची पोळी, म्हणजे असं अमुक वेळेला अमुक असं नाही, कारण सगळ्यांकडे उदंड आहे, काही कमी नाही.
<laughs> करेक्ट करेक्ट करेक्ट.
आलं मनात पुरणाची पोळी करायची, नाही करता आले आणली विकत, पण पुरणपोळी खायचे आलं मनात की म्हणजे ती जे परिस्थिती आमच्या काळात आमची सुद्धा होती तशी नाही.
विकत हो, बाजारात.
आनंद आहे या गोष्टीत की बाबा आताची लोक सुखी आहे आणि ह्या लोकांना आम्ही असे दिवस काढले, आम्ही असं केलं असं म्हटलेलं आवडत नाही.
Correct correct.
ते म्हणतात की तुमचं ते तुमचं नशीब होतं, तुम्ही काय आता आमच्याकडे आहे ते आम्ही उपभोगणार असं म्हणतात.
तुम्ही केलं, हा, आता तुमचं नका सांगू. हो, करेक्ट.
म्हणजे ते सगळी परिस्थितीच बदलली काळाप्रमाणे. तर ठीक आहे, म्हणजे असं काही नाही की गरिबीच कायम राहते किंवा काय होत.
महाराष्ट्राच्या हास्य जत्रेबद्दल काय तुमचं काय?
अरे वा, मस्तच, खूप धमाल येते अगदी. आणि बाकी काही नाही, पण हा माझा जावई महाराष्ट्राच्या हास्य, आमच्या सिरियल बिरियल बघत नाही तो, त्याला नावं ठेवतो, पण महाराष्ट्राच्या हास्य जत्रा बघतो लगेच आणि कायम, आणि सांगतो इकडे हा अहो हा, मला तो चीफ म्हणतो, अहो चीफ इकडे या.
हा.
हा तुमचा अरुण आलाय बघा बघा.
<laughs>
मी काम करत असले तरी मला हाका मारून सांगतो. पण म्हणजे खरंच अगदी सगळ्यांना आवडतं आणि कोणाची काही नाही निंदा नालस्ती नाही, कोणाचं काही नाही, अगदी निखळ आनंद असतो, काही प्रश्नच नाही.
वा.
म्हणजे खरोखरच छान आणि आज गरज आहे अशा मग.
हा, म्हणजे लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्ही जवळजवळ दमनमध्ये 50 एक दिवस आम्ही बायो बबलमध्ये आम्ही बाहेर होतो दमनमध्ये, जिथे आम्हाला कोणाच भेटायला आलं नव्हतं.
हां, अच्छा,
म्हणजे आम्हाला औषधं गोळ्या सुद्धा वॉचमॅन ठेवून तिकडे स्प्रे मारून तो द्यायचा.
अगो बाई,
असं आम्ही त्या हॉटेल 5 स्टार हॉटेलमध्ये दुसऱ्यांना एंट्रीच नव्हती.
अगो,
आमची लोक बाहेर जाऊ शकत नव्हती आणि बाहेरची लोक येऊ शकत नाही, कारण कोणी आलं समजा आजारी असेल पेशंट तर आम्हाला आजार होऊ शकतो.
हो ना, हो
मग आम्हाला मुंबईतून लोक यायची, एक साधारण एक 15-15 दिवसांनी मग ते आमचं चेक करून पुन्हा न्यायचं. जर तिथे कोण असेल तर त्याला मुंबईला घेऊन जायचं.